जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, उद्या 5 वाजता प्रचार संपणार, मग सगळीकडे बातम्या येणार, प्रचाराच्या तोफा थंडावल्या. तोफा महाविकास आघाडीकडे आहेत, पण महायुतीकडे प्रचाराच्या थापा थंडावणार. आणि 23 तारखेनंतर महायुती आघाडी नाहीशी होणार. महाराष्ट्रभर फिरतोय, सगळीकडे मोठमोठी होर्डिंग लागलेत. नुसत्या होर्डिंग्जवरनं तुम्हाला कल्पना येईल कोणी किती पैसे खाल्लेत. अगदी मेंढ्यांनी सुद्धा भाजप बरोबरीने किंवा भाजपपेक्षा काकणभर सरस अशी महाराष्ट्रभर होर्डिंग लावलेत. पण त्यांची स्लोगन मला आवडते, नेहमीच आवडते, मागेही आवडली होती. केलंय काम भारी, लुटले तिजोरी, केले गद्दारी, करतोय लाचारी, आता पुढची तयारी. मग खरंच छान काय असं जरा वाचलं की बरं वाटतं. मी जाहिरात क्षेत्रातला आहे, त्याच्यामुळे असं हल्ली फार कमी मिळतं बघायला. कोणत्या तोंडाने काय बोलतायत हेही त्यांना कळत नाही. पहिल्या प्रथम भाषणाला सुरुवात करण्याआधी आपला वचननामा सगळीकडे पोचलाय नक्की, कारण मी तुम्हाला पुन्हा वचननामा सांगण्याची गरज नाहीये, कारण काही काही गोष्टी मी महाराष्ट्रात फिरताना आवर्जून सांगितल्या की प्रत्येक वचनाला त्याच्या पाठीकडे आमची काहीतरी पार्श्वभूमी आहे. जेव्हा मी माझ्या आजोबांकडनं ऐकायचो आणि बाळासाहेबांनी मला सांगितलं की दोघांनाही शाळेची फी भरायला पैसे नव्हते म्हणून 7वीमध्ये शाळा सोडावी लागली, माझ्या वडिलांना पण आणि आजोबांना पण. आज देखील अशी अनेक मुलं आहेत की ज्यांना शिकावंसं वाटतंय, पण घरी फी भरायला पैसे नाहीत म्हणून शाळेत जाऊ शकत नाहीत. मधल्या काळात मी टीव्हीवरती एक बातमी बघितली, एका शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि त्याच्या मुलाला शाळा सोडावी लागली, कारण डोक्यावरती कर्ज म्हणजे घरावरती कर्ज, भरणार कोण? आणि ह्या गोष्टीचा विचार करून आपण जे वचन दिलंय की मुलींप्रमाणे महाराष्ट्रात जन्मलेल्या प्रत्येक मुलाला आपण मोफत शिक्षण देणार, हे त्याच्यासाठी दिलेलं आहे.
बाकी अनेक गोष्टी आहेत. मला असं वाटतं संजय राऊत काय वर्षाताईंनी सगळे विषय संपवले असतील, पण एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासमोर आणायचा आहे मला. आजची ही आपली सभा मुंबईसाठी तर आहेच, पण ह्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि ही लढाई कोण जिंकणार, महाराष्ट्र द्रोही जिंकणार की महाराष्ट्र प्रेमी जिंकणार, याच्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा जिंकणार की मोदी शाह अदानीचा नोकर जिंकणार, हे ठरवणारी ही निवडणूक आहे. अनेकदा आपण असं म्हणतो की निवडणूक जवळ आल्यानंतर मुंबई तोडण्याचा अपप्रचार केला जातो. हा अपप्रचार नाहीये. हे मी मुद्दामून जे काही घेऊन आलोय ते तुम्हाला सांगायला आलोय, कारण हे आपण विसरून जातो, वाचतो पेपरमध्ये, पण नंतर कुठेतरी कानाडोळा होतो आणि विसरून जातो. हे जे काही घडतंय या सरकारला मुंबईचा म्हणजे GDP वाढवायचा. आता मला केस वाढतात कळतात, नखं वगैरे वाढलेले दिसतात, GDP कसा वाढतो, कुठे वाढतो हे काय कळलं नाही. पण GDP वाढवण्यासाठी संपूर्ण मुंबई महानगर हे मोठमोठ्या बिल्डर्स आणि डेव्हलपर्सना देऊन टाकायचं यांचं षडयंत्र आहे आणि त्याला सुरुवात झाली. काही दिवसांपूर्वी तुम्ही सोडून दिली असेल तुम्ही की गेल्या काही महिन्यापासून दिल्लीतला जो नीती आयोग आहे, आता नीती आयोग हा राज्याच्या विकासाला मदत करत असतो, काही सूचना करत असतो, काही वेळेला इतरही मदत करत असतो. स्वायत्त आहे, आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहेच, पण देशाची आर्थिक राजधानी या आपल्या देशाच्या आर्थिक राजधानीचं महत्त्व मारून टाकायचं, केंद्रशासित करता येत नाही, तोडण्याची भाषा नाही, कारण मागे शिवसेना प्रमुखांनी आपल्याला आदेश दिलेला आहे, जो कोणी महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याची गोष्ट करेल किंवा तसा प्रयत्न करेल तो कोणी असला तरी त्याच्या देहाचे तुकडे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही शिवसेना प्रमुखांनी दिलेली आपल्याला शिकवण आणि आदेश आहे. मग सरळ तर काही लढता येत नाही, मग काय करायचं? मुंबई महापालिका करून ठेवली आणि त्यांच्या कारभारातून सगळं ओरबाडणं सुरू आहे. मग मुंबईची एक ब्ल्यू प्रिंट ही नीती आयोगाच्या माध्यमातून तयार केली की ज्याच्यामध्ये मुंबई महापालिकेचं महत्व पूर्ण मारूनच टाकले. नंतर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आणि MMRDA यांच्यात एक MOU सुद्धा 2 महिन्यापूर्वी झाले आहे. संकट किती मोठं आहे ते बघा. आपण जर नुसतं कटेंगे बटेंगे बटेंगे हे ह्याच्यामध्ये राहिलो, मी देवेंद्र फडणवीस सगळ्यांना सांगतोय की तुमचं बटेंगे फटेंगे सुद्धा मुंबईवरती घातला हम आप काटेंगे, जरूर काटेंगे. कसल्या गोष्टी करताय, कोणाला शिकताय?
आणि मुद्दे त्या मुद्द्यावरती बोला ना. आम्ही मुद्द्यावर बोलतो, तुम्ही मुद्द्यावरती बोला. बटे कटेंगे. अरे मी मुख्यमंत्री असताना एक सुद्धा अशी हिंमत कोणाची झाली नव्हती, एक सुद्धा होऊ दिलं नव्हतं, सगळेजण सुरक्षित होते. आणि आता जर का मोदी तिकडून जर यांना अनसेफ वाटत असेल तर मोदीजी पहिला प्रथम आपण राजीनामा द्या आणि पाहिजे तर शिवसेनेत नाही घ्या, पण शिवसेना कसं काम करते ते तुम्ही बघा. कुठे तुम्ही नेता 14 साली त्यांनी सांगितलं की कुठे नेऊन ठेवलं महाराष्ट्रामध्ये, तीच परिस्थिती आज.